नमस्कार मित्रमंडळींनो, स्वागत आहे तुमचं ऊस तोडी जीवन या चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज आलो एका नवीन लोकेशनला, दुसऱ्या फडावर. इतकी थंडी लागायली, पाला नाही. एका शेतकऱ्याच्या इथून आणले थोडं पाचट. लयच थंडी वाढली बघा. आता आम्ही आज कुठल्या लोकेशनला दाखवतो. इथं फड या, हे बघा, पाचच काकरे आहेत, मोजून पाच. तितक्यासाठी मोठं ट्रॅक्टर काही येईना, म्हणून म्हणलं आम्ही तोडतो. तुम्हाला माहित नाही का, जिथं विषय गंभीर तिथं अशोक डोंगरे खंबीर. <laughs> चला आता लागतो तोडायला. तर मित्रांनो, केलंय चालू तोडायला. हे बघा, चारच काकरे आहेत मोजून आणि 6 गुंठे रान आहे. एकाच खेपात संपवायचे कुठले भ्यालती. बघा इतक्या जवळ काय, अरे जरा लांब जा की. मध्ये ऊस टाक डायरेक्ट मध्ये. काय मी जाऊ पुढं? तोडता काय तू इथं? थोडा मी जातो पुढं, भेव वाटतं त्याला बिबट्याचं. मी जातो. मला खाऊजा खाल्लं तरी बिबट्याने. चला तुम्ही दोघं जण खना खना इकडून तोडा, मी जातो पुढं. बिबट्याने मला खाऊजा खाल्लं तर. कच्चून जाणार. हा हा हा, असंच नका, तुकडा नका ना फिकडा नका. मी जातो पुढं. आता मी लागतो इथून. आता वाढ झाली बघा चांगली.
चला आता बघा जरा चहा आणला जणू, चहा पिऊ. हा, इथं तोडलं बघा. अरे बघा, पाणी आण रे. आणलंय मावशीनं. तर मित्रांनो, पेलो चहा आता. आता जरा झमझम झमझम तोडावं लागेल. चला, चहा पेलो जरा बरं वाटतं. वगडे हान खाना खाना. वगडे तुकडा कर, वगडे तुकडा कर. ते भरताय, भरायला आंबट करणार आहे लांबचं. चला. हा. तर मित्रांनो, ते थोडं राहिले तोडायचं. कृष्णान मालकीन तोडतात ते. तोपर्यंत मी गाडी लावाय थोडा रस्ता करतो, म्हणजे माल उचलितो. गाडी बघा, पार तिकडं रोडला आहे. लय लांब आहे गाडी. आणि फळाच्या काकऱ्या किती दा? फक्त चार. ते कुणी नसल्या म्हणजे मोठ्या ट्रॅक्टरची भरती होत नव्हती. म्हणले आसराम तू ने एवढं. म्हणलं नेतो, काय करावं आता. तुम्हाला माहीत नाही का, जिथं विषय गंभीर तिथं अशोक डोंगरे खंबीर. चला, नडी आडीची कामं करायला. अगोदर ह्या रस्त्यावरला माल उचलावं लागेल. तर मित्रांनो, आलो बघा आता रोडला. आता घेतो गाडीमध्ये. आता इथून चिपार आपल्या तिथपर्यंत, त्या आंब्यापर्यंत भरत न्यायचे या. घेतो आता ट्रॅक्टर लावून मित्रांनो.
आज जरा गाडीने परेशानी केली, एका साईडचे अँगल सगळे मोडले, म्हणून आज गाडीचं काय दाखवायला वेळ मिळाली नाही आपल्याला. आज परेशान झालो तर आज संध्याकाळच झाली कारखान्यावर यायला. JCBनं गाडी काढली, एका साईडचे पेकाडं मोडले, म्हणून आज मोबाईलमध्ये व्हिडिओ काढायला काही इंटरेस्ट नव्हता, नुसती परेशानी झाली. त्याच्यामुळं आज गाडीचं काहीही दाखवलं नाही, मोबाईलला हातच लावायला वेळ मिळाला नाही. तर आता आपल्याला काय करायचं आहे, अंड्याचं कालवण. तर चला मग, भाकरी झाल्यात आता. डायरेक्ट करायचं आता, डायरेक्ट. आता नाही वेळ करायचा. हां, कुठं बरं आता खोबरं?
कुठे लागले?
ओ लय टाटलो रे बाबा मी आज काय कालवण करणार नाही. आज कृष्णाकडे बारी या. <laughs> कृष्णा, आज तुझ्याकडे बारी या. हो तिथं.
लसूण कुठे दिले?
आज मी लय बेजार झालोय बघ.
कुठून घेऊ लसूण खोबरं कुठून घेऊत ना.
पोळण. आणि मी आज कशामुळे परेशान आहे, लयच हाल केली आज गाडीनं. वाटाला उकलून भरली एकदा, काय सांगावं तुम्हाला. <laughs> कारण अंगल सगळे चाकावर आले, इतका कानावरच अंतर राहिला की चाकाला अंगल खिटतील एका साईडचे पाक मोडल्यामुळं. की पुन्हा एका साईडचा पुरा माल काढला, इकडं टाकला. मोठी आज दोन गाड्याचं अंतर तर आपल्या एका गाडीलाच लागत होता चला या, काय सांगा तुम्हाला. <laughs> म्हणून आज कालवण करायचं म्हणलं कृष्णा तू कर गाडी ताटून गेलो. नाही हो. आता लसूण आणि खोबरं सगळे खड्याच.
त्याला कुठे एकदम पाण्यात होतं. आता तेल ओतून घेऊ अंड्याच्या भाजीला. आपल्या पण काय करत
हो, सकाळी न्यायला काही नाही.
नाही न्यायला काही.
महाराज खाऊ आताच.
काय नाही सकाळी. लसूण खोबरं भाजून घेऊ.
आणि बी सहा येतो बघा.
कुठलं कुठलं कुठे टाकते भरपूर.
वाटण.
थोडं कमीच टाका.
कमीच टाकलं तिखट होते पुन्हा.
बरं, कमीच टाकलं. मसाला. झालं चांगलं. पोरी पोरी. Hello hello. बस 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 बस. अगोदर हलवायचं, कोणाचं हलवायचं बस.
आज आचारी बदललाय.
चमच्याकडनं बाजूला.
आचारी बदललाय आज.
बस किती बाय.
हा ओय बस आहे आम्ही का इतकं नाही खाणार.
आज सांच्यालाच खाणार आहे.
पुन्हा जास्त पाणी पाणी होणार.
मी कटाळून गेलो बघा मित्रांनो, <laughs> पाठवून बसलोय मी. लयच बेजारी झाली आज. आणि गाडी बी थोडा फड राहिला होता, म्हणलं इतकाच कशाला ठेवायचंय म्हणून म्हणून तोडलं. 5 टनला थोडं कमी पडलं, 200 किलो.
बासुरी.
आता आली बघा उकळी मन.
आता आली उकळी.
हा पुन्हा म्हणले. हा
अच्छा मायला.
अरे video चालू आहे, समजून काही
किती अंडे होते?
6.
हा.
हो. लांब टाक बघा. मागे शिजली का भाजी?
शिजली.
पकडणं बघून जमदर जमदर जम पकड होती.
पक्की धर, पक्की धर. हा बोलायचं माझ्या मागे चॅनल चाललं पाहिजे तुमचं.
अशापैकी आपली अंड्याची भाजी झाली गडबडी.
हा पोराला बी शिकवतो व्हिडिओ बनवायचे, काय करणार.
बोलायचं शिकायचा तो बी. हा लाजत काय लाजत तुला?
एकटा असला ना किती बोलायला.
हा, मग आता सॉरी, माणसं कुठं वाटायला लागतील तुला बोलायचं म्हणले हो.
आता तुम्ही बसू नका, जेवण करा.
हा. लगेच.
आता माझी भाजी करते कढी.
कर तुझी कढी, आता आम्ही करतो जेवाय चालू.
काय करतो असते?
आज सगळ्या गडबडीच्याच भाज्या आहेत आज. तिकडे बी तिकडे गडबडीचीच भाजी आहे.
इकडे गडबडीत भाजी चालली. भुका लागल्या, सकाळी भाकरी खाल्ल्यात.
आज दुपारच्या भाकरी खायला वेळ बी मिळाला नाही आणि भुका लागल्या बी नाही.
द्या पाणी.
हा. आज कसं काय ना, पोट भरायची फक्त. पाण्यावानी झालंय, पण भूक लागल्यावर काय काही गोड लागतं.
शिजवायला टाइमच नव्हता अजून.
लई गोड लागतोय आपलं बी. काम केलं भाजी बनसा मग. हा हा. तर या मित्रांनो जेवाय. हा. भेटू उद्या. हा. काम केलं गोड लागतं काही बी.
मीठ लागते का भाजीला? मीठ लागते.
मीठ लय मोठी बुकाई पण कळत बी नाही आता मीठ लागतं का नाही.
लागते.
हा, पण लाईक करीत बरं का. सांग ना कृष्णा, लाईक करायचं म्हणून. हा? बोलायचं खावायची कायची.